नमस्कार, आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने इडली कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथे साधारण दोन ग्लास तांदूळ स्वच्छ असे निवडून घेतलेले आहे. त्याला चांगल्या प्रकारे धुवून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये एक ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. तिला चांगले धुवून आणि तिची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला तांदूळ आणि डाळ आठ तास भिजू द्यायचे आहे. आता थोडे पोहे भिजवून घेतले आहे. पोह्यामुळे इडली सॉफ्ट होते. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या तिन्हीची चांगल्या प्रकारे बारीक आणि अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता ये एका पातेल्यामध्ये पेस्ट आपण साधारण बारा तास झाकून ठेवणार आहोत. बारा तासानंतर तुम्ही बघू शकता आपलं बॅटर हे चांगल्या प्रकारे फुगलेलं आहे. आता त्यात आपण चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. आता गॅसवर आपल्याला इडलीचं भांडं ठेवून घ्यायचं आहे. त्यात आपल्याला एक दीड ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी उकळेपर्यंत आपण एक इडलीच्या प्लेटीला चांगल्या प्रकारे तेल लावून त्यात बॅटर ॲड करायचं आहे. बॅटर जास्त गच्च पण नाही भरायचं. अशा पद्धतीने एक एक करून आपल्याला सर्व इडलीच्या प्लेट ह्या बॅटरने भरून घ्यायच्या आहे आणि एक एक करून आपण त्या इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून प्लेट ॲड करून घ्यायचे आहे. त्यावर आता आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिटे त्याला वाफवून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपण त्याला वाफवून घेऊ. आता पंधरा मिनिटांनंतर आपण त्याला चेक करू. इडली आपल्या चांगली चांगली शिजलेली आहे. आता गॅसवर दुसऱ्या एका पॅनमध्ये साधारण एक वाटी शेंगदाणे ॲड केले आहे. त्याला आपल्याला दोन मिनिटे भाजून घ्यायचे आहे. त्यात चार पाच आपण हिरव्या मिरच्या ॲड केल्या आहे.
यात आपल्याला साधारण एक चम्मच मीठ ॲड करायचं आहे आणि अर्धा चम्मच जिरा ॲड केला आहे आणि थोडं अर्धा कप आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. त्याची बारीक अशी पेस्ट आपण बनवून घेतली आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला साधारण एक दीड पळी तेल ॲड करायचं आहे. तेल थोडं गरम झाल्यावर त्यात एक चम्मच जिरा ॲड केला आहे. अर्धा चम्मच मोहरी ॲड केली आहे. त्याला दोन मिनटं आपल्याला फ्राय होऊ द्यायचे आहे. त्यात अर्धा चम्मच हळद ॲड केली आहे. चार पाच कढीपत्त्याचे पाने ॲड केले आहे. थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. आता आपण जी शेंगदाण्याची पेस्ट बनवली होती ती आपण पॅनमध्ये ॲड केली आहे. त्याला आता मिक्स करून घ्यायचे आहे. इडली आपली तयार आहे. जर तुम्हाला यापेक्षा पातळ चटणी बनवायची असेल तर तुम्ही त्यात अजून पाणी ॲड करू शकता. तुम्ही बघू शकता इडली आपली किती सॉफ्ट आणि स्पंजी झालेली आहे. रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.